मावळ तालुक्यात क्रीडा क्षेत्रात तरुणांना संधी मिळावी यासाठी परंदवडी येथे चाणक्य स्पोर्ट कॉम्प्लेक्सचे उद्घाटन क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पार पडले. इंदिरा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या परिसरात हे स्पोर्ट कॉम्प्लेक्स सुरू करण्यात आले. फुटबॉल, हॉकी, बास्केटबॉल, क्रिकेट यासारख्या अनेक खेळांना प्राधान्य देऊन भविष्यात भारतासाठी ग्रामीण भागातून खेळाडू तयार व्हावेत यासाठी या स्पोर्ट कॉम्प्लेक्स तयार करण्यात आले.
आज मॅडमचं खरंच कौतुक केलं पाहिजे की इंदिरा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक स्पोर्ट्स आज पाहतो आपण, तुम्ही सगळं पाहिलं असेल की त्यांनी चाणक्य नावाने, त्यांच्या आईने ते नाव सुचवलं, त्यांनी आज इथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सगळ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक त्यांनी त्याची उभा केलेलं आहे. आणि ते पाहिल्यानंतर निश्चित प्रकारे एक पुण्यासारख्या शेजारी असणाऱ्या इथं एक विद्यार्थ्यांसाठी एक संधी आहे. आणि शेवटी मी मॅडमचं, त्यांच्या सगळ्या टीमचं निश्चित प्रकारे या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून कौतुक करतो. आणि क्रीडा मंत्री म्हणून मी आज ठरवलंय की जिथं जिथं एक चांगल्या गोष्टी होत आहेत, चांगल्या गोष्टी करता येतील, अजूनही या बाबतीमध्ये अजून काय सुधारणा करता येतील, तो करण्याचा प्रयत्न या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन नवीन काय करता येतील आणि सचिन खिलारेसारखे असे अनेक खेळाडू या राज्यातून देशाला कसे निर्माण करता येईल, तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा एक कार्यकर्ता या राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, खरं तर तुम्ही या ठिकाणी आलात आणि अनेक स्पोर्ट्स तुम्ही या ठिकाणी खेळलात. अजूनही तुम्हाला या स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे? अजूनही तुम्हाला असं वाटतं का तुम्ही लहान होऊन पुन्हा एकदा
मी शेवटी कुणाला वाटतं, आज जरी प्रत्येकाचं वय जरी वाढत गेलं तर प्रत्येकाला वाटतं की लहानपण देगा देव आपण म्हणतोच. त्यामुळे हे विद्यार्थ्यांना पाहिल्यानंतर कुठेतरी अंगात आपल्या पण कुठेतरी एक प्रेरणा तयार होते, एक ऊर्जा तयार होते. खेळलं पाहिजे, फिरलं पाहिजे, वॉकिंग केली पाहिजे. शेवटी आरोग्य आपलं, शेवटी आरोग्य चांगलं तर सगळं चांगलं. त्यामुळे आज इथं पाहिल्यानंतर निश्चित प्रकारे मी आजही मी पुण्यामध्ये असू द्या, गावाकडे असू द्या, मी रोज सकाळी 5 ते 6 किलोमीटर वॉकिंग करतो. संध्याकाळपर्यंत माझं ॲव्हरेज मान फिरताना साधारण 9-10 किलोमीटर सकाळचं ॲव्हरेज माझं 9-10 किलोमीटर होतं. त्यामुळं एक सकाळचं वॉकिंग केल्यानंतर मन प्रसन्न राहतं, फ्रेश राहतं, त्यातनं एक ऊर्जा मिळते आणि काम करायला चांगली संधी मिळते. त्यामुळे दुपारची झोप वगैरे अशी कधी येत नाही. पहाटे जरी आलो 3-4 वाजता कुठून बाहेरून, तरी मी सकाळी 6 वाजता, 6:30 वाजता उठून चालण्यासाठी मी सज्ज असतो.
मामा, काय सांगणार तुम्ही? आज मावळ तालुक्यामध्ये आला, मात्र या मावळ तालुक्यामध्ये पाहायला गेलं तर एकही असं मैदान नाहीये की एखादा देशासाठी खेळणारा
खेळाडू या ठिकाणी तयार.
हा खेळाडू इथं हे होईल.
आपण त्यासाठीच मी तुम्हाला ऐका ना, त्यासाठी मध्ये तुम्हाला ते सांगतो की येणाऱ्या दिवसामध्ये मावळ तालुक्यासाठी एक चांगली बातमी देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
काही खाजगी आहेत.
एक चांगलं एक मैदान, खेळाचं मैदान या भागात निर्माण करण्याचा प्रयत्न आदरणीय दादा देवेंद्र भाऊ, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि या भागाचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करू.